जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 8 वाजलेत. रात्री तर तुम्ही बघितलात मंदिरामध्ये नाचायला गेलो होतो, कारण की आम्ही गणपती आणून डायरेक्ट घरी नाही आणत, आम्ही मंदिरामध्ये ठेवतो. तर सकाळी आता उठलो आहे, व्हिडिओला चालू करतो आहे. अंकिता तिकडे मोदक बनवण्याचं काम करते, कारण की तिला इकडून सकाळी लवकर पप्पांकडे सुद्धा जायचं असतं, पण पप्पांकडे कोण नाही ना, त्यामुळे ती तिकडे जाते. पण इकडे मोदक बनवते मग जाते. चला मित्रांनो बघूया आजचे मोदक बनवते अंकिता तिकडे काय काय गडबड चालू आहे ते सुद्धा. आणि इकडे बघा सृष्टी अजून झोपले, कारण की सकाळी रात्री खूप उशिरापर्यंत लागली होती, नाचत होते. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण डायरेक्ट किचनमध्ये. मित्रांनो हे बघा अंकिता नेहमीप्रमाणे किचनमध्ये आणि मोदक बनवायची तयारी चालू आहे. तिला इथे मोदक बनवून तिच्या पप्पांकडे सुद्धा जायचं आहे. बघा आमचा किचन असा आहे,
डाळ टाकली.
इकडे चूल आहे, चुलीवरती डाळ टाकली शेतात
हा हो टाका. पालक ना.
आणि इकडे मोदकासाठी पीठ भिजवून घेतलंय. बघा बघा मित्रांनो अंकिता बसली आता मोदक बनवायला सुरुवात सुद्धा केला त्याने. इकडे त्याने पहिला हा भंडारा बनवलाय. गणपतीला उपवास सोडायच्या टायमाला लागतोच भंडारा पुरुषा लोकांना. इकडे अंकित आहे, इकडे मोदकाचं सारण आहे. हे घर छोटं असल्यामुळे काही सगळीकडे पसारा दिसत असेल. तर मोदकाची फटाफट शूट करून घेऊया आणि तयारीला जाऊया. आता आंघोळ करायची बाकी आहे. पण अंकिताने पहिला मोदक.
चला मित्रांनो, आता इकडून दिसणार नजारा बघा, एक नंबर वाटतोय गावचा नजारा. बघा इथून दिसणार नजारा. हे बघा आमचे सगळे घरची माणसं. चला आता फटाफट गणपती घेऊन जाऊया. चला आता आपण डायरेक्ट जाऊया मंदिरामध्ये. बघा. चला मित्रांनो, जाऊया आपण आता डायरेक्ट मंदिरामध्ये. आमचं गणपतीचं मंदिर आमच्या घराच्या बाजूलाच आहे. हा आमचं घर इथे घराच्या बाजूलाच आहे. हे बघा. मोरया गणपती बाप्पा. चला ते एक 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 करून गणपती घेऊन जातात घरी आपापले.
त्यांना मोरया मोरया.
मित्रांनो गणपती आता घरी निघाले. उभी कर ना. चला तिकडचे गणपती आता तिकडे गेले, आता इकडचा आमचा गणपती आता इकडे वरती येईल. चला मित्रांनो, आता गणपती डायरेक्ट विराजमान करतो, भेटूया डायरेक्ट घरी आता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मित्रांनो हे बघा काल बनवलेलं मकर, साधं आणि सोपं.
नारळ दोन आहेत, नारळ दोन आहेत, एक गणपतीचा आहे, एक देवाचा. हा.
मकरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेत.
फुलं बिलं लागली तर त्याची करण आहे.
चला थोड्या वेळात पूजा वगैरे चालू होईल.
जास्त झालंय ना रे.
चला आपण हे करूया जरा. मी काय म्हणते, पूजा करे पण हे करू.
फुलं काय जास्त वरती ठेवायची नाही मग.
मी जरा.
मित्रांनो पावसाने हजेरी लावले, गणपती बाप्पा घरी आले आणि पाऊस बघा किती पडतोय ते. हे बघा भरपूर असा पाऊस पडतोय. पाऊस यावर्षी गणपती वाटतं पावसातच जाणार आहे सगळे, असं तुम्हाला वाटतंय.
चला जाऊया घरी आता. गणपती बाप्पा बसले तिकडे, पूजा चालू असेल. मुंबईला मित्र येतो ना म्हणून घरी गेलो होतो, तो गोरेगावपर्यंत आलाय. चला बघूया. बघा मित्रांनो, जे मोठे पण शेंगा बनवते बघा,
नकली नाही मोठी आहे पण ते काटकीन लाडू लाडू शिजला.
शेंगा आणि हे काय मोठे
हा. लग्न झाल्याचा भंडारा
शेंगा आणि भंडारा, हे फक्त लग्न झालेली माणसं फक्त एक नैवेद्य देऊ शकतात.
निवेदन द्यायला लागतो.
आणि इकडे मोदक तिकडे चुलीवरती शिजत आहेत.
अजून लाडू अजून बघवायचे आहेत. ठीक आहे.
ते बघा, ही सगळी अशी तयारी आहे आजची, ही सकाळपासूनची तयारी असते. नारायण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की सर्वदायो गतो.
य य म्हणा, य य य य म्हणा य.
पडशी रे.
मी पायी करला.
बरोबर मित्रांनो, याला आमच्याकडे भंडारा बोलतात. म्हणजे हा भंडारा आहे, ही शेंग आहे आणि हा मोदक आहे. आमच्या गणपती बाप्पाला आम्ही असं नैवेद्य दाखवतो दरवर्षी. म्हणजे लग्न झालेला मुलगा फक्त हे नैवेद्य, भंडाऱ्याचा नैवेद्य दाखवू शकतो. बाकी तुम्ही मोदक आणि शेंग दाखवू शकता, पण हा जो भंडारा आहे ना तो फक्त लग्न झालेला मुलगाच फक्त भंडारा दाखवू शकतो. चला आता आपण भंडारा दाखवूया देवाला. तुझा घडावा तुझे कारणे पूजन वगैरे आलो घरी. आणि बघा हा भंडारा, भंडारा म्हणजे याला भंडारा बोलतात. हे खाऊनच उपास सोडतो गणपतीचा, श्रावणाचा. तर चला आता फटाफट खाऊन घेऊया, उपास सोडून घेतो. मग मित्राला सोडायला जायचं आहे वीज स्टेशनला पण, आणि सासरवाडीला सुद्धा जायचं आहे गणपतीच्या पाय पडायला. अंकिता गेल्या अगोदरच सकाळीच. तर चला उपास सोडून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. आणि पाऊससुद्धा भरपूर आहे आजसुद्धा, भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस आहे. चला उपास सोडून घेतो, मग भेटतो तुम्हाला. बघा मित्रांनो, रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत, तरी पण बघा ही गर्दी बघा, ही काय ही हौशेपुरती मोठी गर्दी आहे बघा. इकडे मुली पण आहेत, हे बघा. इथं खरी गणपतीची ताकद आहे गणपती सणामध्ये. बघा गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.